सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. न्यायमूर्ती रानडे विद्या प्रसारक मंडळ निफाड संचलित योगेश्वर विद्यालय दावचवाडी आपले सहृदय सहर्ष स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. न्यायमूर्ती रानडे विद्या प्रसारक मंडळाची स्थापना न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन संस्थेचे संस्थापक विश्वस्त मंडळाचे कैलासवासी शांतीलालजी सोनी साहेब, कैलासवासी रघुनाथ पंतजी कोष्टी साहेब, कैलासवासी डॉक्टर कमलाकर गजानन नांदे साहेब, कैलासवासी चंपालालजी दगडूरामजी राठी साहेब, कैलासवासी पंडितराव रावजी कापसे साहेब, कैलासवासी बा य परीट गुरुजी, संस्थेचे आधारवड माननीय श्री दादासाहेब कराड, ॲडव्होकेट माननीय श्री ल जी उगावकर आप्पा, गुरुवर्य माननीय श्री वि दा व्यवहारे सर या सर्वांनी एकत्र येऊन न्यायमूर्ती रानडे विद्या प्रसारक निफाड मंडळाची स्थापना केली व या संस्थेचे बीजारोपण वैनतेय विद्यालयाच्या माध्यमातून झाल्याने निफाड पंचक्रोशीतील गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांसाठी जणू ज्ञानगंगा निफाड भूमीत अवतरली. तेव्हापासून ते आज तागायत संस्थेच्या माध्यमातून ज्ञानदानाचे कार्य अविरतपणे सुरू आहे. संस्थेचे विद्यमान विश्वस्त मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय श्री ल जी उगावकर आप्पा, संस्थेचे संस्थापक विश्वस्त गुरुवर्य माननीय श्री वि दा व्यवहारे सर, संस्थेचे सचिव माननीय श्री तात्यासाहेब वडगुले, विश्वस्त माननीय श्री किरण भाऊ कापसे, विश्वस्त माननीय श्री राजेंद्रजी चंपालालजी राठी, विश्वस्त माननीय श्री दिलीप रघुनाथ वाघावकर, विश्वस्त माननीय श्री राजेंद्रजी शांतीलालजी सोनी, विश्वस्त माननीय श्री प्रभाकर दौलतराव कोयटे, विश्वस्त माननीय श्री मधुकर बाबूराव राऊत, विश्वस्त माननीय श्री विश्वास प्रल्हादराव कराड, विश्वस्त माननीय श्री नरेंद्र कमलाकर नांदे आदी विश्वस्त मंडळाने संस्थेस बळकटी दिली आणि न्यायमूर्ती रानडे विद्या प्रसारक मंडळाच्या सर्व शाखा आज प्रगतीपथावर आणलेल्या आहेत. त्यापैकी योगेश्वर विद्यालय दावचवाडी ही एक प्रगत शाखा आहे. दिमाखदार शालेय इमारत, इमारतीसमोरचं प्रशस्त क्रीडांगण, जलकुंभ, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र पोषण आहार खोली, आधुनिक सुविधांनी युक्त संगणक कक्ष, मुलांमुलींसाठी स्वतंत्र व स्वच्छ असे प्रसाधनगृह अशा नानाविध सोयीसुविधांनी योगेश्वर विद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आणि ज्ञानदानासाठी सज्ज असते.
गरीब होतकरू विद्यार्थी आर्थिक कारणामुळे शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी संस्थेचे विश्वस्त मंडळ आणि विद्यालय कटाक्षाने प्रयत्नशील असते. विद्यार्थ्यांसाठी शालेय गणवेश, शालेय पुस्तके, शैक्षणिक साहित्याचे गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी नियमितपणे विनामूल्य वितरण करत असते. आरोग्यम धनसंपदा हे सुवचन आपण ऐकलंच असेल. विद्यालयानं ते सत्यात उतरवलेलं आहे, ते शालेय पोषण आहार योजनेतून. यामध्ये विद्यार्थ्यांना नियमितपणे तांदूळ, डाळ, मूग डाळ, तूर डाळ, मूग, हरभरा, वाटाणा आदी महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेल्या अन्नधान्यांपासून स्वादिष्ट, चविष्ट व रुचकर असा पोषण आहार तयार करून पुरवला जातो. सोबत विद्यार्थ्यांसाठी केळी, सफरचंद, बदाम, खारीक, राजगिरा लाडू या स्वरूपात पूरक आहारही दिला जातो की ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये, शारीरिक क्षमतेमध्ये वाढ होईल. विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आधुनिक संगणक कक्षाची आवश्यकता होती, म्हणून सन्माननीय विश्वस्त मंडळाने महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला व आवश्यक त्या सर्व तरतुदी पूर्ण करून विद्यालयासाठी आधुनिक व अद्ययावत अशी संगणक कक्षाची उभारणी केली. त्यामुळे विद्यालय हे आंतरजालाशी जोडलं गेलं आणि विद्यार्थी अधिक आवडीने अध्ययन करू लागले. विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक आरोग्य संवर्धनासाठी विद्यालयामध्ये दरवर्षी योगा अभ्यासाचे शिबिर आयोजित केले जाते. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले आर्ट ऑफ लिव्हिंग यासारख्या योग प्रशिक्षण देणाऱ्या संस्था विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून सांगतात आणि दर्जेदार योगासनांचे प्रशिक्षण देतात. हे प्रशिक्षण घेतल्याने विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आरोग्यासाठी चांगला फायदा होतो. विद्यार्थी मनावर चांगले संस्कार व्हावे यासाठी विद्यालयात विविध संस्कारक्षम कार्यक्रम व उपक्रम राबविले जातात. त्यापैकी सर्वोत्तम आणि संस्कारक्षम असा उपक्रम म्हणजे माता पिता स्मृतिदिन होय. माता पिता स्मृतिदिन दरवर्षी शाळेमध्ये अतिशय उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी माता पित्यांची महती प्रवचन, कीर्तन, व्याख्यान यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगितली जाते. माता पित्यांचा, गुरुजनांचा, वडीलधाऱ्यांचा आदर करावा, सन्मान करावा आणि देशाची सेवा करावी यासारखे संस्कार या माता पिता स्मृतिदिनाच्या निमित्ताने पितृपक्षामध्ये विद्यार्थ्यांवरती केले जातात.
संस्थेचा गौरवास्पद कार्यक्रम म्हणजे न्यायमूर्ती रानडे महोत्सव. हा महोत्सव 16 ते 18 जानेवारी या दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या महोत्सवाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या विविध कलागुण दर्शनांचा कार्यक्रम साजरा केला जातो. ही संधी विद्यार्थ्यांना लाभते, जणू तो काळ एखाद्या पर्वणीसारखाच असतो. या महोत्सवामध्ये विद्यार्थी आपल्या अद्भुत अशा कलागुणांचा आविष्कार साकार करतात. न्यायमूर्ती रानडे जीवन दर्शन, विविध कला दर्शन, व्याख्यात्यांचे श्रवणशील आणि उत्तम दर्जाची व्याख्यानं, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, मैदानी स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा अशा विविध व नाविन्यपूर्ण स्पर्धा या महोत्सवामध्ये आयोजित केल्या जातात आणि विद्यार्थीही यामध्ये आनंदाने सहभागी होतात. न्यायमूर्ती रानडे महोत्सवामध्ये प्रसिद्ध नामवंत लेखक, कवी, वक्ते व साहित्यिकांना आमंत्रित केले जाते आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे दिले जातात. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी लागावी, व्याख्यान म्हणजे काय व ते कशा प्रकारे असावं याबाबत माहिती मिळावी व विद्यार्थ्यांमध्ये स्टेज डेअरिंग यावं यासाठी दरवर्षी सुप्रसिद्ध नामवंत लेखक, वक्ते, कवी, साहित्यिकांचे व्याख्यान आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांना शिस्त लागावी, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्राभिमान, राष्ट्रीय अस्मिता त्यांच्यामध्ये जागृत व्हावी यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय वाघ सर यांचे मार्गदर्शनातून क्रीडा शिक्षक आदरणीय श्री शिरसाट सर व सहकारी शिक्षक MCCच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्तीचे, कवायतीचे प्रशिक्षण देतात आणि स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांकडून शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करून घेतले जाते. यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधला जातो, त्यांना शिस्त लागते, त्यांचे शारीरिक मानसिक आरोग्य सुधारते आणि आत्मविश्वास वाढीस लागतो. तसेच भविष्यामध्ये विविध क्षेत्रात काम करण्याची संधी तसेच राष्ट्रसेवा करण्याची संधी विद्यार्थ्यांना प्राप्त होते. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात मोठे होण्यासाठी आणि शालांत परीक्षा उत्तम गुणांनी पास होण्यासाठी सदिच्छा समारंभाचे आयोजन केले जाते. या माध्यमातून 10वी नंतर विद्यार्थ्यांना प्राप्त होणाऱ्या विविध संधीबाबत, स्पर्धा परीक्षा, शिक्षण शाखांबाबत मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील यशस्वी झालेले अधिकारी, वक्ते व अभ्यासकांना निमंत्रित केले जाते व त्यांचे मार्गदर्शन दिले जाते, ज्यामुळे विद्यार्थी यशाला गवसणी घालू शकतात.
अशा प्रकारे विविध उपक्रम विद्यालयात दरवर्षी साजरे केले जातात, जसं की मोफत पाठ्यपुस्तक वितरण, शालेय परिसर स्वच्छता, वृक्षारोपण, ग्रंथ प्रदर्शन, क्रीडा स्पर्धा, समाजसुधारक क्रांतिकारकांची जयंती, स्मृतिदिन, दिनविशेष, महाराजस्व अभियान, तंबाखूमुक्त शाळा अभियान, क्षेत्रभेट, शैक्षणिक सहलींचे आयोजन यासारखे अनेक उपक्रम विद्यालयामध्ये दरवर्षी साजरे केले जातात. मार्च 2020 पासून संपूर्ण भारतात कोविड-19 म्हणजेच कोरोना या विषाणूचा प्रादुर्भाव झाला आणि देश कोरोनाच्या विळख्यात सापडला. या कोरोनाच्या काळात योगेश्वर विद्यालयातील शिक्षकांनी कोविड योद्धा म्हणून आपली जबाबदारी दिवस रात्र, ऊन पाऊस यांचा विचार न करता कोरोना प्रतिबंधित क्षेत्रातील नागरिकांची सेवा करून चोखपणे बजावली. कोरोना काळातही विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचे कार्य अखंडितपणे चालू ठेवण्यासाठी संस्थेच्या मार्गदर्शनातून विद्यालयाने शिक्षक आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या दारी जाऊन त्यांची अभ्यासाची विचारपूस केली, पालकांशी संवाद साधला व विद्यार्थ्यांचा अभ्यास करून घेण्यासाठी पालकांनाही प्रेरित केले. या उपक्रमाचे पालकांनीही गोड कौतुक केले. तसेच काही पालकांनी शिक्षकांच्या सुरक्षेसाठी सॅनिटायझर उपलब्ध करून दिले होते. शिक्षक आपल्या दारी या उपक्रमानंतर शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन शिक्षण हा उपक्रम विद्यालयाने हाती घेतला आणि आंतरजाल, दीक्षा ॲप, झूम तासिका, यूट्यूबवरील शैक्षणिक लिंक, PDF files विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या. तसेच झूम ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे ऑनलाईन वर्ग भरवण्यात आले होते. या ऑनलाईन तासिकेला इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. अशा प्रकारे योगेश्वर विद्यालय विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम, कार्यक्रम राबवत असते. त्यासाठी विद्यालयास न्यायमूर्ती रानडे विद्या प्रसारक मंडळाचे सन्माननीय विश्वस्त मंडळ, शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, ग्रामस्थ यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभते आणि त्यासाठी सर्व शिक्षक एकजुटीने प्रयत्न करतात. ध्येय फक्त एकच, विद्यार्थ्यांची गरुड भरारी उंचच उंच जावी, अगदी आभाळाच्याही.